बांधकाम करीत आहोत. हे काही साधं आणि सोपं तंत्र आहे. याच्यासाठी काय असं विशेष तंत्र लागत नाही. या ठिकाणी आपण 4 फीट पद्धतीनं म्हणजे चार खड्डा पद्धतीनं गांडूळ खताचा खड्डा बांधतोय. याच्यामध्ये एक एक खड्डा भरत आला की त्याच्यामध्ये गांडूळ आपोआप याच्यातले त्याच्यात असे सर्क्युलेट होणार आणि एका एका खड्ड्यामधलं गांडूळ हे खत खाणार आणि गांडुळाची जी विष्ठा म्हणजे गांडूळ खत. असं हे पुढून जात नाही म्हणून आपण हे पण करू त्याला काहीतरी. आजच्या आता तात्पुरतं केलं हे काहीतरी आपण हे आहे.
सर, आमची तुम्हाला हिंमत होत नव्हती बोलायची.
हां, गेले का? हे या ठिकाणी हा चार खड्डा पद्धतीचा गांडूळ खताचा खड्डा तयार झालेला आहे. यामध्ये आता एका एका खड्ड्यामध्ये कचरा भरायचा आहे आणि याच्या बुडीमध्ये जे काही प्लॅस्टिक टाकलेलं आहे ते की जे गांडूळ जे आहेत हे गांडूळ जमिनीमध्ये जाऊ नयेत, ते या खड्ड्यामध्येच, या खड्ड्यातून या खड्ड्यात असं येण्यासाठी यांना खालून आपण या जाळी पद्धतीने या असं विट्याचं बांधकाम सुद्धा केलेलं आहे. आणि हा एक जे विद्यार्थी असतात यांचं वय जे आहे संस्कारक्षम असतं आणि त्याच्यावर चांगले संस्कार रुजावेत आणि भविष्यामध्ये विषमुक्त शेती व्हावी यासाठी आपण या <clears throat> गांडूळ खत खड्ड्याचं 4 फीट पद्धतीने या ठिकाणी आपण बांधकाम केलं आहे. आणि या ठिकाणी आता एक एक खड्ड्यामध्ये आम्ही याचा कचरा, कुजलेला कचरा टाकणार आणि याच्यामध्ये गांडूळ सोडणार आहोत. धन्यवाद.